आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी व्हिलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी विश्वजित. News Uncutच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी सज्ज होत असताना भारतीय खेळाडूंना उद्यापासून सुरू होणारा परस्परांमधील सराव सामना महत्त्वाचा ठरणार आहे. मुख्य भारतीय संघ आपल्याच भारत अ संघाविरुद्ध खेळणार आहे. प्रमुख खेळाडूंचा फॉर्म आणि पहिल्या कसोटीसाठी संघरचना कशी असेल याचाही अभ्यास या सराव सामन्यातून केला जाईल. विराट, रोहित आणि अश्विन असे तीन प्रमुख खेळाडू निवृत्त झाले, त्यामुळे आता सर्व खेळाडूंनी स्वतःच्या सुरक्षित मानसिकतेतून बाहेर येऊन इंग्लंड विरुद्धची मालिका अविस्मरणीय होईल असा खेळ करा, असा सल्ला मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर यांनी दिला आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा दुसरा दिवस पहिल्या दिवसा इतकाच रोमांचक ठरलाय. पहिल्या दिवशी दक्षिण आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज कागिसो रबाडानं 5 विकेट्स घेत खळबळ उडवून दिली, तर दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियन कर्णधार पॅट कमिन्सनं दक्षिण आफ्रिकेच्या अर्ध्याहून अधिक खेळाडूंना एकट्याने बाद करून खळबळ माजवली. कमिन्सनं 18.1 षटकांत 28 धावा देत 6 विकेट्स घेतल्या. यासह कमिन्सनं कसोटी क्रिकेटमध्ये 300 विकेट्स पूर्ण केल्या. महाराष्ट्र प्रीमियर लीग 2025 मध्ये गुरुवारी एकमेव सामना खेळला गेला. गुणतालिकेत पहिल्या क्रमांकावर असलेल्या ईगल नाशिक टायटन्स व पाचव्या क्रमांकावरील रायगड रॉयल्स यांच्यातील या सामन्यात रायगडनं उलटफेर करत विजय नोंदवलाय. नाशिक संघाचा हा या हंगामातील पहिलाच पराभव ठरलाय. रायगडसाठी नाबाद शतक ठोकणाऱ्या सिद्धेश वीर याला सामनावीर पुरस्कार देण्यात आलाय. आजपासून मेजर लीग क्रिकेट 2025ची थरारक सुरुवात झाली आहे. पहिला सामना सॅन फ्रान्सिस्को युनिकॉर्न्स विरुद्ध वॉशिंग्टन फ्रीडम यांच्यात खेळवण्यात आला. या सामन्यात न्यूझीलंडचा आक्रमक सलामीवीर फिन एलन यानं T20 क्रिकेटमध्ये नवा इतिहास घडवत जगभराचं लक्ष वेधून घेतलंय. तो T20 सामन्यात सर्वाधिक षटकार मारणारा जगातील पहिला फलंदाज बनला. ॲलनने अवघ्या 51 चेंडूंमध्ये 151 धावा करत T20च्या एका सामन्यात सर्वाधिक 19 षटकार ठोकण्याचा विक्रम आपल्या नावावर केला. इंडियन प्रीमियर लीग 2025 नंतर कर्णधार श्रेयस अय्यरला T20 Mumbai लीगमध्ये हे जेतेपदानं हुलकावणी दिली. सिद्धेश लाडच्या नेतृत्वाखालील मुंबई साऊथ सेंट्रल मराठा रॉयल्स संघानं गुरुवारी अंतिम सामन्यात बाजी मारली. मुंबईतील प्रतिष्ठित वानखेडे स्टेडियमवर झालेल्या सामन्यात श्रेयस अय्यरच्या सोबो मुंबई फाल्कन्सला 5 विकेट्सनं पराभूत व्हावं लागलं.
दक्षिण आफ्रिका आणि Australia संघात होत असलेल्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेच्या अंतिम सामन्यात दोनच दिवसात थरार पाहायला मिळतोय. पहिल्या दोनही दिवशी गोलंदाजांचं वर्चस्व दिसून आलंय. त्यामुळे कधी सामन्याचं पारडं Australia च्या बाजूने तर कधी दक्षिण आफ्रिकेच्या बाजूने झुकताना दिसतंय. या सामन्याचा निकाल आता तिसऱ्याच दिवशी लागण्याची शक्यता आहे. तरी दुसऱ्या दिवशी ॲलेक्स कॅरेने दिलेल्या लढतीमुळे Australia ला 218 धावांची आघाडी मिळाली. आता तिसऱ्या दिवशी Australia किती धावांचं लक्ष्य दक्षिण आफ्रिकेसमोर ठेवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पुणे वॉरियर्स संघानं अदानी महाराष्ट्र प्रीमियर लीगमधील साखळी सामन्यात सलग 5 विजयांना गवसणी घालत अव्वल स्थान कायम राखलंय. इशिता खळे हिनं केलेल्या शिस्तबद्ध गोलंदाजीसह श्वेता सावंत व अक्षय जाधव यांनी केलेल्या सुरेख फलंदाजीच्या जोरावर पुणे वॉरियर्स संघानं रत्नागिरी जेट संघाचा 6 विकेट्स राखून पराभव केलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.